अहो ऐका ना.
अरे ये ये बस ना.
हं.
अगं बस ना.
<chuckles> हं. हं.
<chuckles>
<chuckles>
हं. हं.
हं.
<chuckles> माझं नशीब चांगलं आहे की मला तुझ्यासारखी बायको मिळाली.
काय झालं हो? असं का बोलत आहात?
माझं वय चाळीस झालंय आणि खूप सारी स्थळं आली माझ्यासाठी, पण कोणीच आवडलं नाही.
हं.
त्याचं असं झालं की त्यांना वाटणाऱ्या चांगल्या गोष्टी माझ्यात नव्हत्या.
हं, हं.
त्यानंतर एका मॅट्रिमोनियल साईटच्याद्वारे मला तुझ्याबद्दल माहिती मिळाली. तुझ्या आईबाबांशीही मी बोललो, तेव्हा ते म्हणाले की हुंडा वगैरे आम्ही काहीच देऊ शकत नाही, म्हणून मी तुझ्यासाठी तीस तोळे सोनं विकत घेतलं आणि त्यांनी तुझ्यासाठी मी दागिने बनवले.
ओह! अच्छा असं आहे.
हं.
ठीक आहे हो. एक अजून गोष्ट आहे.
हं, सांग ना.
अ, पिण्यासाठी अ, थोडं थर्रा मिळेल का?
काय बोललीस? ठर्रा? तू दारू पितेस का?
हां, म्हणजे नाहीये तर ठीक आहे. मी असंच विचारत होती.
म्हणजे तुला दारू पिण्याची सवय आहे का? तू दारूबद्दल कशाला बोललीस सांग?
अ, तुम्ही जसा विचार करताय तसं नाही. कधी पार्टीमध्ये गेली तर थोडीशी पिऊन घेते मी. रोज-रोज थोडी ना पिते मी.
काय बोललीस? रोज पिणं वाईट सवय आहे, पण कधी कधी पिणं चांगली सवय आहे का? अरे हा कुठला न्याय आहे? मला हे सांग, बायका दारू का पितात हे सांग मला.
हा कसला प्रश्न आहे? एकदम फालतूसारखा प्रश्न आहे हा. आजकाल मुलगा-मुलगी सगळेजण पितात आणि मी पण कधी-कधी ओकेजनली पीत असते.
<chuckles> वाईट सवय आहे ही. आयुष्य उद्ध्वस्त होईल. ठीक आहे ना?
हं, ठीक आहे हो, सोडेल मी.
आता गेम सुरू करायचा का? लाईट घालवू?
आज नाही हो. मंडपात उभं राहून राहून पाय दुखायला लागलेत माझे. थोडं समजून घ्या ना.
असं आहे का?
पूर्ण शरीर आखडून गेलेलं आहे. आज जाऊ द्या. उद्या बघू ना.
तू जसं म्हणशील तसंच. ठीक आहे ना?
<chuckles> हं.
कुठे गेली असेल? इथेही कुठे दिसत नाहीये. रुक्मिणी, रुकू माझी प्रिये, माझी प्रिये कुठे गेली असेल? अ? रुक्मिणी, वॉकिंगसाठी तर नसेल गेली, असंच वाटतंय मला. अ, अ, हे काय? चिठ्ठी? अ?
याआधी माझं सात वेळा लग्न झालेलं आहे.
अहं.
लग्न करणं माझ्यासाठी काही नवी गोष्ट नाहीये.
अहं.
तुम्ही खूप चांगले आहात हो. तुम्ही दिलेल्या तीस तोळ्या सोन्यासोबत मी जाते. बाय.
अ, अरे देवा, माझी सगळी जमापुंजी घेऊन ती पळून गेली. विचार केला होता तिच्यासोबत लग्न करून माझं आयुष्य घडेल, पण घडण्याऐवजी माझं आयुष्य उद्ध्वस्त झालं, उद्ध्वस्त झालं. अरे देवा. अरे देवा.
हं? कोण? नवाच नंबर दिसतोय.
तुझ्या व्हॉट्सअप नंबरवर मी एक व्हिडिओ पाठवलाय, जरा ओपन करून बघ.
हं? <gasps> अरे बापरे!
<laughs> व्हिडिओ बघितलास ना, कसा वाटला?
हॅलो, तुम्ही कोण आहात आधी हे सांगा.
<laughs> हे बघ, मी कोण आहे आणि कुठून बोलतोय याचं काहीच घेणं देणं नाहीये. पाच लाख रुपये दे, या व्हिडिओला नेहमीसाठी मी डिलीट करेन. जर पाच लाख रुपये मला मिळाले नाही तर सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल होईल.
हं?
त्यानंतर तुम्हा नवरा बायकोचा बेडरूम सीन पाहून सगळ्यांचं मन प्रफुल्लित होऊन जाईल. तुमच्याकडे दोन पर्याय आहेत, विचारपूर्वक निर्णय घे, कळलं की नाही? अर्ध्या तासांनी मी पुन्हा कॉल करेन. ऐक डिअर, थंड डोक्याने विचारपूर्वक निर्णय घे, ओके?
हं? हं? आता काय करू मी?
हं. गीता? गीता? हं. अरे, काय झालं? का इतकी उदास दिसतेस?
अ, अ, हं.
अरे, हे हे काय?
कोणाचा तरी मला आता फोन आला होता. या व्हिडिओला पाठवलं आणि पाच लाख रुपये पैसे मागत होता आणि जर पैसे नाही दिले तर इंटरनेटवर टाकून असं बोलून ब्लॅकमेल करतोय.
आता आपण काय करू हो?
अ,
काय झालं हो? तुम्ही या व्हिडिओला परत परत का बघत आहात?
हा व्हिडिओ कुठे रेकॉर्ड केला गेलाय हे माहिती करायची आहे ना, म्हणून पाहतोय. हं. आता मला कळलंय हे कुठे रेकॉर्ड केलं गेलंय.
काय कळतंय तुम्हाला?
आपण लास्ट वीक आपल्या नातेवाईकाच्या लग्नासाठी पॉंडिचेरी गेलो होतो ना, त्यावेळी आपण एका हॉटेलमध्ये राहिलो होतो ना, हे तिथे रेकॉर्ड केलं गेलंय बघ.
हं. अरे हो, त्याच हॉटेलमध्ये रेकॉर्ड केलेलं आहे हे. मी तेव्हाच तुम्हाला म्हटलं होतं ना लाईट ऑफ करण्यासाठी. तुम्हीच तर म्हटलं होतं की काही प्रॉब्लेम होणार नाही.
ठीक आहे, एक मिनिट थांब. माझा एक मित्र पोलीस स्टेशनमध्ये काम करतो, त्याला विचारतो काय करूयात.
लवकर कॉल करा ना हो.
काय यार, कशी काय आठवण झाली? खूप दिवसांनी फोन करतोयस तू.
अरे यार, मला तुझ्या मदतीची गरज आहे म्हणून तुला फोन केला.
जेव्हा मदतीची आवश्यकता असेल तेव्हाच फोन करशील का? ठीक आहे ठीक आहे, कसली मदत हवी आहे बोल.
अरे लास्ट वीक मी आणि माझी बायको माझ्या एका नातेवाईकाच्या लग्नासाठी पॉंडिचेरीला गेलो होतो. आम्ही तिथे एका रूमवर थांबलो होतो. कोणीतरी तिथे हिडन कॅमेरा ठेवून आमचा व्हिडिओ रेकॉर्ड केला यार. तो व्हिडिओ माझ्या बायकोला पाठवून तो माणूस आम्हाला धमकवतोय की पाच लाख दिले नाही तर तो हा व्हिडिओ इंटरनेटवर टाकेल यार. मला काही कळत नाही की मी काय करावं, म्हणून मी तुला फोन केला.
जर त्यांना घाबरून तुम्ही पैसे दिलेत तर तो नेहमीच तुम्हाला घाबरवून पैसे उकळायचा प्रयत्न करेल. आधी तुम्ही सायबर क्राईमला जाऊन कंप्लेंट टाका.
हं, ठीक आहे ठीक आहे.
ओके.
काय झालं हो? काय म्हणाला तुमचा मित्र?
तो आधी सायबर क्राईमला जाऊन तक्रार नोंदवायला म्हणतो आहे.
जर आपण त्याला वेळेवर पैसे नाही दिले आणि त्यांनी हा व्हिडिओ इंटरनेटवर टाकून दिला तर?
पुढे जे काही होईल आपल्याला त्याला सांभाळावं लागेल. आपण असं घाबरूया तर काहीच करू शकणार नाही. चल, तक्रार तरी नोंदवूया.
हो.
हं.
हां. हं. किती जोरदार पाऊस. हं. हां. हं? हं? अरे यार, पाणी का नाही येतंय यार? हं.
Hello, reception here.
Hello, me room number one zero वनमधनं वनजा बोलते आहे.
बोला मॅडम.
इथे बाथरूममध्ये तर पाणीच येत नाही.
अच्छा, असं आहे का? खरं बोलताय तुम्ही?
अरे खरंच तर बोलतेय मी, बाथरूममध्ये पाणी येत नाहीये.
अच्छा, असं झालंय. ठीक आहे मॅडम, हॉटेलमध्ये प्लंबर आहे की नाही ते बघतो. जर नसेल तर अर्ध्या तासात मी कोणा दुसऱ्याला पाठवतो.
हं? अरे अर्धा तास मी वाट नाही बघू शकत. ऑफिसमध्ये मीटिंग आहे माझी. तुम्ही इमिजिएटली कोणाला पाठवा.
ओ, असं आहे तर. ठीक आहे मॅडम, कोणी दुसरा प्लंबर असेल तर मी लगेच तुमच्या रूममध्ये पाठवतो आणि तो तिथे येऊन आधी चेक करेल आणि नंतर त्याला ठीक करेल. ठीक आहे ना मॅडम? तुम्ही निश्चिंत राहा. Okay madam.
हां ठीक आहे, चालेल.
दोन मिनिट वाट पहा madam.
Okay, थोडं लवकर पाठवा पण.
Okay okay thank you madam.
हं. अरे यार, मला तर खूप उशीर होतोय. हं. हां, कोण?
अ, अ, ब- मॅडम, मला खालती रिसेप्शनहून पाठवलंय.
अ, तुम्ही अ,
तुमच्या रूमची प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी पाठवलंय.
ओ अच्छा, असं आहे. बाथरूममध्ये पाणी येत नाहीये, जरा चेक करा ना.
हां, Okay madam.
हं?
अ, अरे वाह! काय सुंदर आहे यार. हम्म. वा रे! ओहो! काय काय विचार येत आहेत मला यार. कामावर लक्ष दे. अ, अ, मॅडम, तुम्ही बाहेर थांबू शकता का प्लीज?
का? अचानक काय झालं तुम्हाला?
अ, ह, मॅम ते
का? मला बघून थोडं डिस्टर्ब होतोयस का?
असं नाही आहे मॅम. जर मी एकटा असलो तर काम लवकर होईल म्हणून म्हटलं. प्लीज.
ओके.
अ, मॅडम, मी केलं दुरुस्त ते.
हं?
येऊन चेक करता का?
हां, ओके. हां, पाणी तर आता येतंय. Thank you. अ, एक मिनिट थांबा.
हे घे.
अरे मॅम, याची गरज नाही आहे मॅम.
अरे काही हरकत नाही, ठेव ना.
ठीक आहे. Thank you ma'am.
हां, ते सगळं ठीक आहे. आतमध्ये तू मला बघत होता ना?
अ, ते तर अ, नाही मॅम.
ए, खोटं बोलण्याची गरज नाहीये, कळलं ना?
अ, नाही मॅडम, मी फक्त आपलं काम करत होतो.
अरे, आता तर मी तुमच्या समोर उभी आहे. छान बघ ना मला.
अह, अ, ते मॅम काय आहे ना की तुम्ही ना अ, या टॉवेलमध्ये खूप सुंदर दिसताय.
हं?
<laughs> Bye madam.
<laughs> Bye. <laughs> Naughty boy. <laughs>